अकोट तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या उच्च प्राथमिक शाळेत पोषण आहाराच्या नावावर विद्यार्थ्यांची थट्टा केली जात असल्याचे वास्तव समोर आले आहे. वदनी कवड घेता नाम घ्या श्रीहरीचे असा श्लोक म्हणत जेवणाला सुरुवात करणाऱ्या या विद्यार्थ्यांच्या ताटात केवळ पिवळा भात वाढून देशाच्या या भविष्याची शासनाने थट्टा सुरू केल्याची तीव्र प्रतिक्रिया पालकांनी व्यक्त केली आहे. शाळेची घंटा वाजली. पहिलीपासून ते सातवीपर्यंतच्या सर्वच वर्गातील विद्यार्थी एका रांगेत वर्गातून बाहेर पडले. शाळेच्या परिसरातील हॉलमध्ये एका रांगेत जेवायला बसले. पाच खाद्यपदार्थ मावतील असे ताट या सर्व विद्यार्थ्यांपुढे ठेवण्यात आले. मात्र या ताटात केवळ खिचडीच्या नावाने पिवळा भात वाढण्यात आलाय. चवीला ना तेल ना मीठ या शाळेचे हे तर प्रातिनिधिक उदाहरण आहे. शहरासह तालुका व जिल्ह्यातील स्थिती याहून वेगळी नाही. त्या पार्श्वभूमीवर सरकारी शाळात फेरफटका मारला असता भीषण परिस्थिती दिसून आली आहे. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पुरवठा करण्यात येणारा माल सुमार दर्जाचा आहे. त्यापासून तयार करण्यात येणाऱ्या खिचडी, उसळ भाताची चव हरवून गेली आहे. शाळकरी मुलामुलींना हाच आहार सकस म्हणून खावा लागत असल्याचे चित्र अकोट तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेत दिसून येत आहे. चिक्की, लाडू, फळाचा आहार तर या मुलांना अद्याप बघायलाही मिळालेला नाही. शालेय पोषण आहाराची जबाबदारी शाळेतील शिक्षकांकडे सोपवण्यात आली असते. त्यांच्या नोंदी ठेवण्याची व तयार करण्यात येणाऱ्या पदार्थाचा दर्जा राखण्याचे काम त्यांच्याकडे आहे. परंतु धान्यच सुमार दर्जाचे असल्याने दुय्यम दर्जाचेच पदार्थ पोषण आहार म्हणून खाण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली आहे. खिचडीला चव येण्याकरिता त्यात हळद व मसाला टाकला जातो, परंतु पिवळ्या भाताप्रमाणे दिसणाऱ्या या खिचडीची चव साधारणच आहे. हरभरा, मटकी उसळ आहाराचा दर्जा खिचडीपेक्षा वेगळा नाही. हरभरा, मटकी ही दुय्यम दर्जाची आहे. साहजिकच विद्यार्थ्यांना दुय्यम दर्जाचाच आहार मिळतो. खिचडी चवदार होण्यासाठी कांदे, बटाटे, टोमॅटो, कोथिंबीर याचा समावेश करावा लागतो, परंतु तेथे या कोणत्याही भाज्या वापरल्या जात नाहीत. खिचडीत केवळ हळद व तिखट आणि थोडी डाळ यांचा वापर केला जातो. पर्याय नसल्याने हीच खिचडी विद्यार्थ्यांना गोड मानून खावी लागते. कित्येक महिन्यापासून विद्यार्थ्यांना अंडे सुद्धा दिले नाहीत. पिण्याचे पाण्याची व्यवस्था नाही. मुख्याध्यापक मोहोळ मॅडम यांना विचारणा केली असता त्यांनी जे शासनाकडून आम्हाला खिचडीचे मटेरियल मिळते तेच टाकत आहे. फळ वाटप केले, आजपर्यंत अंड्याचे वाटप केलेच नाही, त्यांनी प्रतिक्रिया मांडली. विद्यार्थ्यांना योग्य ती खिचडी देण्यात यावी व संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी पालक वर्गातून होत आहे. M C N news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट ग्रामीण.
मी आशेगाव बाजार रहिवासी राम वासुदेव धांडे.
येथील जिल्हा परिषद शाळेवर आलेला आहो. इथं खिचडी पाहिली तर त्याच्यात खिचडी पाहिली म्हणजे काही खायची कामाचीच गोष्ट नाही आहे ते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद जास्त होती, त्याच्यामध्ये आलू, तेल, मीठ हे कमी प्रमाणात म्हणजे नस नसल्यासारखं. त्याच्यानंतर मग आम्ही आपल्या जे गोडाऊन असते आपलं ते अं, धान्याचं, त्याच्यामध्ये जाऊन पाहिलं, डाळीमध्ये खडे, माती हे लेकराच्या आहारांनी पोटामध्ये चालले, त्याच्या आरोग्याले त्याच्याहून आरोग्याला त्याच्या म्हणजे काही बिमारी होऊ शकते. हां, त्याच्यात शाळेमध्ये दारूच्या पावट्या दिसत आहेत. हे शासनानं बाबा जराशी क- याची अं, हे घ्यावं, दक्कल घ्यावं. आणि केळं फळं हे वाटप नाही, अंड्याचे वाटप नाही. हां, ह्या लेकरायले सरकार काय म्हणते की आहार द्यावं, मग तुम्ही आहार कुठं लपवता? आणि आम्ही मेनू कार्ड मागतलं, मेनू कार्ड दाखवत ना. हां, त्याच्यावर म्हणता आमच्यापाशी मेनू कार्ड नाही. ती जे अनाज टाकता तुम्ही खिचडी त्याला मेनू कार्ड बोलता. हां, म्हणजे हे कोणते उद्धट भाषा आहे तुमची? याच्यावर कारवाई घेण्यात यावं, नाही तर ती उपोषणाला बसणार आहोत.